मित्रांनो, आहे मी विनोद राणवसे, माझं यूट्यूब चॅनल कोकण आणि मी मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. आणि आता एक आम्ही निघालो आहोत शिरगावहून एक 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेला पियाळी नदीवर पाडाघर या ठिकाणी सैतावडा म्हणून आहे, म्हणजे धबधबा आहे, वॉटरफॉल. तर तिथे आज आम्ही चाललो आहोत. आणि तिथे गेल्यावर तुम्हाला मी सैतावड्याचं सगळं व्हिडिओ करून दाखवेनच. आता मी घरातून निघतो आणि मित्रांनो, तुम्हाला जर तिथे यायचं असेल तर शिरगाव निपाणी रस्त्यावरून आपण शिरगाव बाजारपेठेत आलो की शिरगाव मार्केट सोडल्यानंतर पुढे एक पोलीस चेकपोस्ट लागतो. त्या चेकपोस्टच्या जरा अलीकडे उजव्या साईडला आपल्याला एक फाटा भेटेल. त्या फाट्याने आपण आत जायचं, म्हणजे तो फाटा ॲक्च्युली शिरगाव अंबळ असा जातो, पण तिथून त्या फाट्यावरून थोडा आतमध्ये गेला, 1-1.5 किलोमीटर अंतरावर गेलात की तिथे लेफ्ट साईडला पाडाघर रोड म्हणून आहे. तर त्या रोडने गेलात तर डायरेक्ट थोडं पुढे जाऊन डायरेक्ट सैतावड्यावर जायला आपला डांबरी म्हणजे पक्का रस्ता त्यांनी बनवलेला आहे. आणि आपण आता जाऊ तिकडून. मला जमलं तर मी मोटरसायकलून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. पण साधारण शिरगाव बाजारपेठेच्या पुढे आणि पोलीस चेकपोस्ट आहे, त्याच्या मागे जो राईट साईडला फाटा जातो त्याने आत जावं लागतं आपल्याला. बघा तुम्ही या, तुम्हाला नक्की आवडेल. मी आता निघतो आणि अर्थातच माझ्यावर आहे ओमकार, तो तयारी करतोय आपली. आणि बाकी सगळं जे काय आहे ते मी तुम्हाला तिथे गेल्यावर आजूबाजूचा निसर्गरम्य सगळा असा परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवतो. आता सध्या मी माझ्या घराजवळ. तर मित्रांनो चला आपण आता निघूया. संपूर्ण व्हिडिओ पहा, आठवणी सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. तर चला मित्रांनो, आता आपण निघूया पुढच्या प्रवासाला. ओमकार येतोय. ओमकार, झाला का तुझी तयारी? ओमकार पण येतोय. हे माझं घर आहे इकडे असं, आणि घराच्या आजूबाजूचा परिसर आहे. हे बघा, असं छानसा मस्त परिसर आहे असं. हे आमची मांजर आली नेहमीप्रमाणे. हे बघा, ये आलीच आलीच आलीच. <laughs> तिला पण यायचं. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. <laughs> हा बघा ओमकार आला. ओमकार कुठे आहेस? आहेस? हा बघा इकडे हेल्मेट वगैरे घेऊन तयार आहे. ओमकार हाय कर, चल्ला हाय कर. गॉगल वगैरे लावून तयार झालं, बरोबर आहे. कारण आता मित्रांनो सकाळचे 10 वाजले, हे बघा, हे कडक ऊन पडलं आहे. तर आता हे चालू झाल्यामुळे काय बाहेर जाताना हेच काळजी घेणं आवश्यक आहे. गॉगल, आपल्याबरोबर पाण्याची बॉटल कॅरी करा, कॅप, गॉगल, सॅनिटायझर आणि मास्क तो पण घ्यायला विसरू नका.
सॅनिटायझर सॅनिटायझर.
कारण अशा स्पॉटवर जाताना अशा गोष्टी आता त्याच्या पुढे कायमच न्याव्या लागणार आपल्याला. चलो ओमकार, निघूया ना.
आपले मांजर ते ये. चला मित्रांनो, आपण आता पुढच्या प्रवासाला निघूया. चला, मस्तपैकी आपण आज पाडागरचा प्रसिद्ध असा सैतावडा पाहून येऊया. तर मित्रांनो, आपण आता फायनली पोचलो आहोत पाडागरचा सैतावडा धबधबा. तर मित्रांनो, त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून आपल्याला असं पुढे जरा थोडं खाली गेले की सैतावडा, आणि इथे हे बघा, इथे पायऱ्या बांधून असं त्याच्या जरा थोडं मागे इथे गुरं आहेत, त्यांच्या गाड्या लागल्या. चल इथून हे बघा, ह्या पायऱ्या बांधलेल्या ज्या दिसतात, मी तुम्हाला कॅमेरा बॅक करून दाखवतो एक मिनिट. तर ओंकार कॅमेरा जरा बॅक कर. तर हे बघा मित्रांनो, इथून आपण आता वरून आला, रस्ता थोडा हे आहे, सावकाशा मोटरसायकल घेऊन. ही इथे जनावर आहेत आणि इकडे खाली जायचं असेल तर प्रसिद्ध अशी गिराव देवी आहे, हे इथे स्थान आहे देवीचं, तर तिथे पण तुम्ही भेट देऊ शकता. इथून उतरून खाली गेलात तर खाली गिरावे देवीचं स्थान आहे. हे बघा, इथे चाफ्याची झाडं वगैरे दिसतात, छोटे छोटेसे मंदिरासारख्या घुमट्या दिसतात. हे बघा, हे तुम्हाला इथे दिसेल. तर इथे थांबून तुम्ही गिरावे देवीचं दर्शन पण घेऊ शकता. आणि ह्याच रस्त्याने तुम्ही पुढे असे इथून सैतावडा एकदम जवळ आहे. असे बघा, फक्त वरून येते वेळी एक काळजी घ्या. बघा, मस्त असा निसर्ग आहे, संपूर्ण असा उतार आहे इकडून. हा बघा, असं इकडे मस्त पाडागरचा परिसर, एकदम नयनरम्य असा परिसर आहे. थोडं झूम करून दाखव, सगळं काप आहे आपला. जसं तळे बाजार कुणकेश्वर साईडला कसं जरा कापाचा प्रदेश आहे तसं हे. हे बघा ओंकार, मग कसं वाटतं इकडे? एक वेगळा मस्त अनुभूती येते ना, सावली छानसं असं डोंगर दऱ्या, डोंगराळ प्रदेश. खालती आता नदी, आपण सैतावडा बघूयात जाऊन खालती. या बाजूला असं आहे गिराव देवीचं स्थान. माझा एक मित्र येतोय मला याला भेटायला, म्हणून इथे मी थांबतोय थोडा वेळ. त्याच्याबरोबर मग आपण खाली जाऊन सैतावडा बघून येऊ. आत्ताच 12 तारीखला, 12 डिसेंबरला इथे एक महोत्सव आयोजित केला, सैतावडा महोत्सव म्हणून. तुम्ही बघितला असेल फेसबुकवर, ग्रुपवर टाकलेला होता तो. तर ही मुलं वगैरे शाळेतली मुलं, विविध कलाकार इथे आत्ताच जस्ट येऊन गेलेत खालती सैतावड्याला. आणि मस्त असं आहे सगळं. आपला इथला एक दोस्त भेटायला आला आपल्याला. दोस्त म्हणजे एक छानसं बैलाचा पहाड आहे, बैल आहे हा. बघा किती मस्त, अजिबात आपल्याला काय हे करत नाही. गावच्या ठिकाणी अशी जनावर उभं राहणं आधी एक दुर्मिळ असते, अनोळखी आहे, आम्ही याला ओळखत पण नाही. आता थोडी अगोदर मस्ती करत होता, एकदम शांत होऊन आता बघ असं बघतोय आमच्याकडे. <laughs> हा बघ असा असं गुरांना हात लावायला बरं वाटते जवळून. पूर्वी आमची पण गुरं होती, पण आता गुरं गेले आणि ट्रॅक्टर आले, त्यामुळे असा अनुभव मिळत नाही. खूप आवडायचं असं करायला. काय नाही खायला द्यायला तुला. मस्त आहे रे जनावर, एवढ्या जवळून अनोळखी एकदम <laughs> ओळखत पण नाही. बऱ्याच दिवसांनी बैलाला हात लावायला भेटला मला. बरोबर. तर ओमकार हात लावतो इकडे. दोरं म्हणजे गावी आता गुरंढोरं कोण पाळत नाही, सगळ्यांचे ट्रॅक्टर झाले मित्रांनो. हे बघा खूप आता हे एक व्यक्ती इथले एक नागरिक गेले, ते म्हणतात या गावात पाडाघरात एवढीच ढोरं आहेत म्हणतात. हे बघा मोजून किती चारच दिसतात. हे बघा हे एक दोन आणि हे इथे एक गाय आहे. हे बघा मला वाटतं हिचंच पाडा आहे ह्या गाईचा. हा बघा लाल रंगाचा. नाही तर पूर्वी इकडे जर कधी आम्ही यायचो पूर्वी असे आमच्या शाळेत सातवी आठवी असताना इकडे सहल आणायचे सायतवाडा, म्हणजे निमतवाडी शाळा, शिरगावमध्ये निमतवाडी म्हणून तिथल्या शाळेत मी होतो. तर इथून आम्हाला गुरुजी चालत आणायचे अशी पूर्ण असं वाट होतं. आता हा रस्ता मग बांधला आहे सरळ त्याने सायतावड्यासाठी. तेव्हा गुरंढोरं भरपूर असायची. रस्त्याने येताना पण भीती वाटायची, म्हणजे गुरांचे नुसते तांड्याचे तांडे असायचे. आता बघायला पण भेटत नाही गुरं. मित्रांनो असं आहे. तर मित्रांनो आपण आता फायनली इथे हे बघा पोचलो. आता सायतावड्याच्या ठिकाणी आपण इथे पोचलो आहोत. इथे तुम्ही गाडी आणून इथे अशी पार्क करू शकता. इथे जागा आहे बघा, मस्त डांबरीकरण वगैरे असं केलेलं आहे. इथून मगाशी तुम्हाला गिरावे देवीचं दाखवलं स्थान, तिथून हा बघा या रस्त्याने असं खालती यायचं आणि इथे गाड्यावर तुम्ही लावू शकता. मी माझी मोटरसायकल बघा तिथे लावली आहे. ही बघा असं मस्त जागा, गाडी लावायला जागा इथे आहे भरपूर. आणि आपण आता तिकडे खाली जाऊया. हे बघा हे आपला सायतवाडा असा प्रसिद्ध असा पाडाघरचा पियाळी नदीवर वसलेला हा धबधबा. आपण आता खाली जा, पण तुम्हाला इथून मी दाखवतो वरून. हे बघा असं दिसतंय बघा. ओंकार तिथून वाट आहे का बघ जायला? नाही ना, आपण खालच्या बाजून जावं लागणार आपल्याला.
नाही, इकड नाही, इकड नाही.
मी तुम्हाला इथून दाखवते, आवाज येतो इथून. आणि मित्रांनो असं म्हणतात की या धबधब्याचा आवाज म्हणजे माझी जी निमतवाडी वाडी वगैरे आहे, राकसवाडी, तिथपर्यंत या धबधब्याचा पावसाळ्यात आवाज येतो असं म्हणजे जुने लोक सांगतात. आता त्याचं तथ्य किती ते काय सांगू शकत नाही मी, कारण इथून राकसवाडी निमतवाडी खूप लांब पण असेल पण कदाचित. हे बघा इथून आहेच.
खालून मारूया आपण कॅमेरा. इथे एक असा कठडा गेला तर तुम्ही इथे बसून पण असा मस्त एक आनंद घेऊ शकता. नाश्ता वगैरे आणला तर इथे बसून करू शकता. खाली पण दगड आहे कापत. आपण आता खाली जाऊन बघूया. ही नदी पियाळी नदी आहे मित्रांनो, नांदगावच्या बाजूने येते. आणि हे पूर्ण डोंगर तिने दोन भागात असा बघा मध्ये चिरलेलं, म्हणजे दोन डोंगराचा भाग चिरून त्याने वाट केलेली आहे पाण्याने. मस्त असा सगळं एक ही नदी सकलात आहे, सकल भागात आहे. पण तुम्ही असं आलात की असं चला आपण आता ओमकार खाली जाऊया. ओमकार पकड कॅमेरा आणि जरा आपल्या दोस्तांना आपण दाखवूया कशी परिस्थिती. हेल्मेट मी घेऊन जातो मित्रांनो. बघा हे बघा, अशी थोडीशी पायवाट आहे. आता जस्ट तिथे एक फंक्शन झालं की सैतवडा महोत्सव म्हणून 12 तारीखला. तर त्या लोकांनी असं एक सजावट वगैरे केलेली छानशी, चित्र वगैरे निसर्ग चित्र वगैरे काढलं आणि अशी सजावट वगैरे करून जरा ते सुशोभीकरण केलेलं थोडं. मित्रांनो इथून तुम्हाला असं उतरावं लागेल. लांब राहून तू मागे राहा, जवळ येऊन मागे राहा, मागे राहा, मागे मागून ये. मित्रांनो इथून जरा उतरताना खाली बघा असं तर बांधलेलं नाही फक्त थांब बघा असं चिरेबंदी असे चिरे थोड्या पायऱ्या मारलेल्या, तुम्ही जरा सांभाळून या. तुमचा कॅमेरा चालू आहे, फिरतोय कॅमेरा, सावकाश होतो. तिथून पावसात वगैरे येताना जर आलात पावसात तर काळजी घ्या, काळे दगड आहेत, पाय निसटून पाय घसरून वगैरे पाण्यात पडाल तर असं काही करू नका, पाण्यात नाही पडणार.
<laughs>
काळा दगड असतो तो एकदम निसरडा असतो,
सरडा.
तर तुम्ही कसा आणि त्या सगळा उताराचा भाग आहे हा. छान असं म्हणजे हे दृश्य म्हणजे असं की मित्रांनो आपण शहरात राहतो, शहरात असं बघायला भेटणारच नाही कुठे. असतं तर शहरामध्ये तलाव,
कृत्रिम.
हे नैसर्गिक नॅचरली बघायला
सैतावडा.
इथे तो कधी पण आलात एक मित्रांनो लक्षात ठेवा, ह्या ह्याच्यात तुम्हाला एक तसं उत्कंठा आंघोळ बिंघोळ करण्याचं, प्लीज ट्राय करू नका. ते बरीचशी माणसं डायरेक्ट बोललो तरी चालेल, बुडून मेलेली आहे तिथे. आमच्या शिरगाव बाजारपेठेतले वगैरे पण एक दोन हात गेलेले आहेत मुलं वगैरे. तिथे ट्राय करणं, पाणी खूप खोल आहे इकडे. फक्त काय निसर्गाची मजा लांबून घेण्यातच मजा, रिस्क घ्यायची नाही. निसर्गाचं रूप काय असेल ते आपण सांगू शकत नाही, कुठे आपल्याला धोका होऊ शकतो. तुमका सावकाश आहे, सावकाश दे माझ्याकडे कॅमेरा, दे कॅमेरा.
तर ओंकार ये सावकाश सावकाश. मित्रांनो, आपण आता येतोय सैतावड्याकडे. हे बघा, हे असे दगड आहेत, मी दाखवतो. हा बघ, उठताना हे खाली उतरताना ओंकारला किती कसरत करावी लागते बघ. हे बघ, जरा हे सावकाश आहे इथून दगड आहेत. लहान मुलांना वगैरे आणलात तर व्यवस्थित सामावून आणा, कारण इकडे पडलात ते हे बघा, या बाजूने असं सगळं खाली कातळावर जाऊन डोकं बिकं फुटून जाऊ शकते. काळजी घ्या इथे येताना. सैतावडा ही खालूनच आपण कॅमेरा मारूया. ही अशी पायवाट आहे, या पायवाटेने असं आता महोत्सव झाल्यामुळे सुशोभन इथे दिसतोच आहे. एक गोष्ट जी नको ती, जी कोणाला पण नकोशी वाजते ती प्लास्टिकच्या बाटल्यांचा कचरा. हे बघा, हे कुठे जाल तिथे तुम्हाला प्लीज मित्रांनो कृपा करून जर कोण तुम्ही असं कुठे गेलात तर हे कचरा असं जर करतात ना, नष्ट करून टाका. तेव्हा कसं निसर्गाचं ना हे बदलतं, एवढं चांगला निसर्गाचं एक सौंदर्य आहे, त्याच्यात बाधा येते. तर साईडला टाकलं, आता त्यादिवशी महोत्सव झाला तेव्हा साफसफाई केली असणार वाटते. हे बघा, आता इथून उतरताना खूप काळजीच घ्यावी लागणार आहे आपल्याला. सगळं हे बघा, पायऱ्या पायऱ्या, म्हणजे पाय जर घसरला तर सरळ डोकं वगैरे आपलं हे होऊ शकतं. पावसाळ्यात येताना तर खूप, पावसाळ्यात तर काय इथे खाली उतरायला भेटतच नसेल, इथे पाणीच पूर्ण हे असणार आहे.
इथपर्यंत.
प्रथम मी उतरतो आणि मग ओमकार उतरतो. ओमकार हेल्मेट पकड मग, कारण तुम्ही बघून घ्या. बघा कसं वरूनच मारतो कॅमेरा, खोल भागात संपूर्ण अशी झूम होतो कॅमेरा, त्यामुळे असं मित्रांनो हा संपूर्ण कातळातून डोंगराचे विभाजन. हा आता हे पाणी कमी आहे, आपलं घोणसरी धरण आहे तिथून पाणी सोडतात, म्हणजे आता म्हणून हे पाणी तुम्हाला दिसत नाही. तर पाणी पूर्वी या नदीला पाणी कमी व्हायचं, घोणसरी धरणाचं पाणी मला वाटतं याला आता कायम सोडतात इथे, त्यामुळे इथे पाणी वाहताना दिसते जास्त आपल्याला. मस्त बसायला वगैरे छान आहे असं कातळ. शक्यतो तुम्ही आलात तर म्हणजे कसं, हां आता थोडं ऊन आहे त्यामुळे इथे कुठे बसायला आहे, सावली थोडी थोडी इकडे ह्या बाजूला दिसते, तर बसायचा वगैरे असेल ह्या बाजूला पण सावली वगैरे, तेवढंच कृपा करून पाण्याचा अंदाज येत नसतो आपल्याला, आंघोळ वगैरे करण्याचा प्रयत्न करू नका, बाजूनेच निसर्गाचा आनंद घ्या. असं सांभाळून सांभाळून उतरावं लागते मित्र बसून.
बसून बसून.
तुझ्या आवडीची जागा तू आता हे कर. <laughs> ओंकार खूप खुश झाला आहे. बघा मित्रांनो, किती असं छान असं बसायला कातळ वगैरे मस्त. हे बघा संपूर्ण बसण्यासाठी वगैरे छान.
असा वरून जास्त वरून मारता येत नाही. तर मित्रांनो, आहे आपला पाडागरवाडी इथला सैतवडा पियाळी नदीवरचा. तर ओमकार, आपण आता ह्या बाजूला ज्या मुख्य धबधबा आहे तो इकडे आड लपलेला आहे, तो आपण पाहूया. नंतर आपण जरा बसू. मित्रांनो, चालताना इथे काळजी घ्या. हे बघा, असं कातळ आहे सगळं. हे मी पुन्हा पुन्हा काय सांगतो, तर काळा दगडाचं कातळ आहे. पाय वगैरे घसरलं तर ॲक्च्युली इथे कुठे जवळपास शिरगावशिवाय दवाखाना किंवा डॉक्टर काय नाही, म्हणून आपल्याबरोबर ते बोलतात की किट, फर्स्ट एड किट वगैरे असेल तर उत्तम. अशा ठिकाणी जाताना त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. हे बघा मित्रांनो, असा छानसा असा आपला पियाळी नदीचा धबधबा, मुख्य धबधबा मी तुम्हाला दाखवतो. ओमकार, तू दाखवू शकशील का?
हो.
तू कॅमेरा धरशील? फक्त एका जागेवर उभा राहा सांभाळून. मी आता इथे जातो. ओमकार, इकडे एक मिनिट जरा, तू तिकडे कॅमेरा फिरव, या बाजूला दाखव, निसर्ग दाखव. हे बघा, तू मस्त दिसत आहे. या बाजूला ए, इथे या बाजूला आहे. आता मी कातळ कापून पाण्याच्या प्रवाहाने बघा कसं हे निमुळतं कातळ झालेलं आहे. सावकाश आहे. मुख्य धबधबा इथे बघ. ते बसून पण शूटिंग करू शकतो ओमकार, तो वाटलं तर. आपल्याला तिथे पण जायचं आहे. या बाजूने तू मारून दाखवतो. पावसाळ्याचं नितळ पाणी स्वच्छ एकदम. आणि मित्रांनो, पावसामध्ये हे पूर्ण इथपर्यंत पाणी असतं मित्रांनो. पावसात हे पाणी खूप नदीला पूर असतो, या कायम भरलेली असते. ओमकार, तिकडे कॅमेरा बघ, असा कातळ कापून पातळ डोंगर चिरून ती नदी आलेली आहे. काय पुढे जाऊन डोंगर संपूर्ण चिरलेला आहे. डिझाईन दाखव, कॅमेरा खाली घेण्याला कसं दिलंय. खाली कातळावर पाण्यावर मारे, वरती जाऊन.
हा बघा इथे धबधबा आहे, मोठावाला मुख्य धबधबा. मी खाली जाण्याची रिस्क घेत नाही कारण की हा कातळ आहे, ओला कातळ आहे. इथे बघा.
मीच करू.
चालू हा, चालू.
तर मित्रांनो आता संपूर्ण सैतावडा मी तुम्हाला समजायचं शूट व्हिडिओ केला आहे सैतावड्याचा. हे बघा अजून पण दाखवतो थोडा. तर आपल्याला निघायची वेळ झाली आहे. तर या व्हिडिओचा मी इथेच एंड करतो मित्रांनो, निसर्गाच्या ठिकाणीच. अजून जरा एक शेवटचं दर्शन घेऊया आपण निसर्गाचं, कारण ह्या ठिकाणी आलात तर पाय आपला निघतच नाही, घरी जायची इच्छाच होत नाही मित्रांनो. असं छान वाटते ना की इथे बघा माणसांची गर्दी, गोंधळ, वर्दळ अजिबात नाही, शांततेत असं मस्त हे ठिकाण आहे. आणि हे बघा असं छान वाटते. ह्या बाजूने पण मी तुम्हाला कॅमेरा मारतो बघा. हे बघा इकडे असे दगड आहेत, कातळ खडक. तर हे असे नदीच्या वरच्या बाजूने घसरत घसरत असे दगड खाली आले ते बघा. आणि ओमकार तो बघा, ओमकार तर आता नाहीच म्हणतो, मी निघणारच नाही. ओमकार काय म्हणतोस? हा बघा नाही निघणार म्हणतो.
नाही निघणार.
तर मित्रांनो आता ह्या अशा निसर्गरम्य ठिकाणी माझ्या व्हिडिओचा मी एंड करतो. आणि तुम्ही अवश्य ह्या पाडाघर सैतावड्याला व्हिडिओ पहा पूर्ण. माझ्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. असेच चांगले चांगले आणि छान छान व्हिडिओ मी दाखवत राहीन. आणि तुम्ही अवश्य या ठिकाणाला भेट द्या. आलात तर बघा तुम्ही खुश होऊन जाल किंवा कबुतरांचा थावा उडतोय का. तर 100% तुम्हाला ठिकाण आवडेल आणि तुमच्या मित्रांना पण तुम्ही आठवणी इथे घेऊन या. फक्त इथे आल्यावर एकच गोष्ट लक्षात घ्या की पाण्यात उतरायचा, पाण्यात आंघोळ करायचा मोह होईल तुम्हाला, तर कृपा करून असं काही करू नका. कारण हे पाणी आता मी इथे जाऊन आलो, इथे खाली उतरलो, शूज वगैरे काढून तिथे मी गेलो होतो, एवढं खडक जे आहेत कातळ एकदम असे म्हणजे बुळबुळीत निसरडी आहेत. पाय जर घसरला तर तुम्ही म्हणजे एकदम आता मी तुम्हाला दाखवतो तिकडे, इकडे ह्या बाजूने बघाल नाही, इथे दिसते, इथे जायचं कोणतरी म्हणेल ते पाणी कमी आहे. पाणी तिथे थोडं दिसलं तर इथून जर पाय तुमचा घसला तर डायरेक्ट तुम्ही स्लेजवरून आपण जसे घसटत म्हणजे घसपटत जातो, उतरत्या बघा आपल्या ह्याच्यात याला शिड्या केलेल्या असतात स्विमिंग पूलमध्ये, तशा पद्धतीत तुम्ही सगळं खाली जाल आणि खाली अशी कातळ आहेत. हे बघा मित्रांनो, हे सेफ्टीसाठी दाखवतो, असे दगड आहेत त्या पाण्याच्या खाली. त्यामुळे खाली जर एखादी व्यक्ती गेली पोहता पोहता अडकली तर ह्या दगडांमध्ये अडकून ती बसते आणि मग तिथेच हे होते, म्हणजे धोका असतो आपल्याला खूप. त्यामुळे आपल्या जीवाची पहिली काळजी घ्या, प्रथम काळजी घ्या. हे बघा आता मी शेवटचं तुम्हाला दाखवतो, असा आपला पाडाघरचा सैतवडा धबधबा.
हे बघा. शेवटचं आपण हे दर्शन घेऊया मित्रांनो. आणि आम्ही काय इथे जवळच आहोत, आम्ही कधी पण पुन्हा येऊ शकतो. हे बघा, छान असं आहे हे. इथे आता पाण्याचं खोल पाणी आहे, आपल्याला वाटत असेल इथे पाणी पट्टीचे पोहणारे पण याच्यात बुडलेले आहेत काही लोक मित्रांनो. सैतावड्याचं शेवटचं दर्शन देतो तुम्हाला. हे बघा, जास्त करून आत्ताच या सीझनला भेट द्यायला छान आहे, नाही तर पावसाळ्यात इथे संपूर्ण पाणी वरपर्यंत असते, मग तुम्हाला खाली येता येणार नाही, वरूनच बघावं लागेल. तर इथून बघू शकतो मित्रांनो. प्रसिद्ध असा पाडाघरचा सैतावडा आहे. तर पुन्हा एकदा मित्रांनो मी तुम्हाला आठवण करून देतो, पाण्याच्या ठिकाणी काळजी घ्या, पाण्याचा मोह टाळा, पाण्यात उतरू नका. उतरलात तर ज्यांना पट्टीचे पोहणार असेल काळजी घ्या, लहान मुलांना इथे सोडू नका. आणि जेवढं आकर्षक दिसते तेवढंच डेंजर पण आहे. चला तर मित्रांनो, आता मी आपली रजा घेतो. Bye bye. आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहीन मी. कमेंट्स करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मित्रांना पण अशा ठिकाणी घेऊन या, आनंद द्या. ओमकार तिकडे बाय बाय करतोय तो बघा, ओमकार बाय बाय करतोय. अशी छान छान ठिकाणं मित्रांनो तुम्हाला आम्ही दाखवत राहू. बाय बाय मित्रांनो, सी you. Fast camera इथून काढीन असं वाटतच नाही.